सातारा येथील डॉक्टर बाबासाहेबांचे निवासस्थानी राष्ट्रीय स्मारक कधी होणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण दत्तनिवास बंगला नंबर एक सदर बाजार सातारा येथे वास्तव्य होते. येथूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साताऱ्याच्या शाळेत जायचे. महाराष्ट्र शासनाने तेरा फेब्रुवारी दोन हजार सात रोजी पत्राद्वारे राज्य संरक्षित स्मारकासाठी जागा संपादित करण्याचे जाहीर केले होते. परंतु न्यायालयीन प्रकरणामुळे अडथळा निर्माण झाला होता. परंतु आता न्यायालयीन प्रकरण मागे घेण्यास उदय आमणे तयार आहेत. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडन येथील घराचे राष्ट्रीय स्मारकासाठी सरकारने पुढाकार घेतला होता. तसाच आता डॉक्टर बाबासाहेबांचे लंडन येथील राष्ट्रीय स्मारकाप्रमाणे सातारा येथेही भव्य राष्ट्रीय स्मारक व्हावे यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने पुढाकार घ्यावा अशी मागणी आंबेडकरी अनुयायीकडून होत आहे.
उदय आमने. हां, पूर्ण नाव सांगा ना.
उदय लक्ष्मण आमने.
अ, किती वर्षापासून इथं तुम्ही अ, वास्तव्यात आहे?
एकोणीसशे सत्तर सालापासून.
बरं, आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या ठिकाणी वास्तव्य होतं ते आले, तर ते वर्ष वगैरे काही सांगता येईल का आपल्याला काय?
नाही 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 आम्हालाच माहीत नाही. स्मारकासाठी जर तुमच्या समाजाने सुद्धा थोडे थोडे पैसे काढले तर मुबलक कितीतरी पैसे होतील.
बरोबर.
ते पैसे पुरणार नाहीत आम्हाला, म्हणजे उरतील.
बरोबर.
काढले तरी कोण पुढे येत नाही जागा घ्यायला.